मंडळी, स्वागत आहे. आज आपण सामना बघितला डेक्कन जिमखान्यावरती पुणेरी बाप्पा आणि विरुद्ध D Y Patil C C. आज पुणेरी बाप्पाचा कर्णधार आपल्याबरोबर आहे यश, स्वागत आहे.
Thank you thank you sir.
यश, सर्वात पहिलं मला तुला विचारायचं आहे, आज ज्या टीमसमोर तुम्ही खेळत होतात, काल त्यांनी तीनशे त्र्याहत्तर केला आहे दुसऱ्या टीमच्या अगेन्स्ट, अगदी मान्य आहे, पण ती फिगर डोक्यात घेऊनच झोपला होतास? आज तुला तेवढेच करायचे होते त्यांच्या विरुद्ध?
नाही, ॲक्च्युली आमचा कसं प्लॅन नव्हता की किती टार्गेट करायचं आहे, बट मला असं वाटत होतं की विकेट चांगले आहे. तर जसं आम्ही बॅटिंग करायला लागलो, जसं जसं मोमेंटम थोडा थोडा पुढे गेला, तसं आम्ही डिसाईड केलं की थ्री हंड्रेड प्लस तर विकेट वाटतं आहे. आणि जसं पार्टनरशिप होत गेले तसं मग आम्ही थोडं थोडं टार्गेट वाढवत गेलो. We were aiming for three thirty, three forty, but Ramu आणि रोहनचे जे नंतर त्यांनी मारले त्याच्यामुळं आम्हाला एक पारपेक्षा पण पुढे स्कोअर मिळाला, जो three seventy is a very difficult total to chase now.
अगदी खरं आहे. कॉमेंट्री चालू असताना मला माझं प्रेडिक्शन विचारत होते, जनरली बरोबर बसतं, पण तुम्ही आज माझी सगळी प्रेडिक्शन फेल ठरवलेली आहेत. मी म्हटलं तर तीनशे पाच, तीनशे दहा पहिल्यांदा, त्यानंतर सव्वा तीनशेपर्यंत गेलो, पण तीनशे त्र्याहत्तर आउटस्टँडिंग. तू पार्टनरशिपविषयी बोललास, तू स्वतः देखील छप्पन्न धावा तिथे केला होतास, तुझी पण एक चांगली पार्टनरशिप झाली होती.
नाही, मी जेव्हा बॅटिंगला गेलो तेव्हा एक I guess run out झाला होता जस्ट आणि आमचे तीन विकेट पडले होते आणि ओव्हर्स फक्त ट्वेंटी झाल्या होत्या. आणि एका साईडनी तो अभिषेक चांगला खेळत होता, त्याचा स्ट्राईक रेट पण चांगला होता आणि तो बॉलर्सला अटॅक पण करत होता. तर माझा एकच प्लॅन होता की till thirty five till forty आमचे जे हिटर्स आहेत त्यांना एक्सपोज नाही करायचं, त्यांना येऊन त्यांचा रोल केला पाहिजे, त्यांना येऊन डिफेन्स करण्यावर सिंगल डबल जो आमचा रोल आहे, जो आम्ही मॅच घेऊन जातो, तो करायची गरज नाही पडली पाहिजे. म्हणून मग मी जो माझा प्लॅन फॉलो केला त्याच्यामध्ये एक दोन पार्टनरशिप झाल्या, सात सात सत्तर ऐंशी रन, पन्नास रन, त्यांनी मॅच त्यांच्यापासून खूप लांब निघून गेली होती जोपर्यंत बाकीचे बॅट्समन येतील तोपर्यंत.
I must say it was a clinical performance. पण तुझ्या कॅप्टनशिप बद्दल आपल्या इथे विशेष बोललं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तू मयूर मैदला पहिल्यांदा गोलंदाजी दिलीस, ज्यावेळेस तुझ्याकडे रोहन दामले होता. रोहनला थोडं मुद्दाम तुला खाली ठेवायचं होतं?
मला वाटतं की तो आमचा जो स्ट्रॅटर्जी होती ते एंड बघून होती. एक एंड छोटा होता आणि जो एअर स्पीडमध्ये दोघं टाकतात, जो शुभम मेडची ट्रॅजेक्टरी आहे की जरा बॉल जास्ती बाउन्स होत नाही, तर त्या एंडनी त्याला तिकडनं इथं सिक्सेस मारणं जरा अवघड होतं. तर हे आमचं फक्त स्ट्रॅटर्जी चालली होती. आणि जसं आम्हाला वाटलं की बॉल थोडा टर्न होतोय, मग आम्ही परत त्याला त्या एंडनी मेडला यूज केला, कारण का तो आमचा मेन विकेट टेकिंग ऑप्शनमध्ये रोहन दामले थोडा आमचा ऑलराऊंडर ऑप्शन आहे आणि शुभम मेड आमचा wicket taking option.
पण हेच महत्त्वाचं असतं, अभ्यास व्हायला पाहिजे, होमवर्क, आणि या कर्णधाराचा तो उत्तम होता. Congratulations, all the very best for the next matches.
Thank you sir, thank you very much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.